मित्रांनो नमस्कार. आपणही जर कुठे शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी ठरणार आहे. पण विनंती एकच असेल की व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा लागेल. चला आता मग आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. मिळालेल्या माहितीनुसार काही जिल्ह्यांमध्ये शालेय शिक्षण विभागाने अखेर बोगस शिक्षक आणि बनावट ID धारक कर्मचाऱ्यांविरुद्ध मोठी कारवाई चालू केली आहे. 2012 पासून 2025 पर्यंत शिक्षण अधिकाऱ्यांची बनावट मान्यता घेऊन Shalarth प्रणालीमध्ये प्रवेश मिळवलेल्या आणि वर्षानुवर्ष शासनाकडून पगार घेणाऱ्या लाडक्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा पर्दाफाश करण्यासाठी सर्व कागदपत्रांची सखोल पडताळणी सुरू करण्यात आली आहे. जिल्ह्यातील अनुदानित, अंशतः अनुदानित आणि विना अनुदानित शाळांमध्ये सुमारे 8000 शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी कार्यरत आहेत. यापैकी अनेकांनी शिक्षणाधिकारी किंवा उपसंचालक यांच्या बोगस मान्यतेच्या आधारे बनावट शाळा ID तयार करून Shalarth प्रणालीमध्ये आपली नोंद करून घेतल्याचा संशय आहे. त्यामुळे ते शासनाच्या पगार यादीमध्ये समाविष्ट झाले आहेत. आश्चर्याची बाब म्हणजे बनावट ID असूनही नियमितपणे पगार घेत असताना संबंधित अधिकारी देखील वर्षानुवर्ष डोळेझाक करत आलेले दिसून येत आहे. शालेय शिक्षण विभागाने 7 नोव्हेंबर 2012 पासून 7 जुलै 2025 पर्यंत नियुक्त झालेल्या सर्व कर्मचाऱ्यांच्या फाईल्स तपासण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामध्ये Shalarth 2.0 मधील एम्प्लॉई कॉर्नरवर नियुक्ती आदेश, जॉईनिंग रिपोर्ट, संबंधित शिक्षण अधिकारी किंवा उपसंचालक यांचे आदेश अपलोड करण्याच्या सूचना संबंधितांना देण्यात आलेल्या आहेत. तसंच 18 नोव्हेंबर 2016 नंतरच्या नियुक्त्यांसाठी शिक्षण संचालक, उपसंचालक किंवा SSC board अध्यक्षाकडून मिळालेल्या Shalarth नोंद मंजुरी पत्राची मागणी करण्यात आली. तर 7 नोव्हेंबर 2012 पूर्वी नियुक्त झालेल्यांबाबत स्वतंत्र आदेश काढण्यात येणार आहेत. या तपासामुळे अनेकांचा थरकाप उडालेला असून बनावट शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या गोटात प्रचंड हालचाली सुरू झालेल्या आहेत. वर्षानुवर्ष शासनाच्या कोट्यवधी रुपयांच्या निधीवर डल्ला मारणाऱ्या या टोळींचा भांडाफोड झाल्यास मोठ्या प्रमाणावर निलंबन, सेवा समाप्ती आणि गुन्हे दाखल होण्याची शक्यता आहे. या कारवाईकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे. शासनाने यापुढे अशा भ्रष्टाचाराला पायबंद घालण्यासाठी केवळ पडताळणीच नव्हे तर थेट दोषींवर कडक कारवाई करून हा प्रकार संपवावा अशी मागणी शिक्षण क्षेत्रातून होत आहे. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.